आत्या आत्या आत्या, आई ग. आत्या आत्या आत्या, कानात काय तेल घालून बसल्या काय? कवाची आरडते आत्या आत्या.
काय कुत्र माग लागलं काय तुझ्या?
कुत्र माग नाही लागला आत्या, डोकं खराब झालंय मग डोकं.
काय झालं रेशमे?
जेव्हापासून मी खबर ऐकली ना खबर, डोकं खराब झालं आत्या. मग आता मी ऐकल्यावर तुमचं डोकं खराब होईल, खराब होईल तुमचं डोकं आत्या, खराब होईल, खराब होईल.
अगं काय झालं रेशमे? अरे देवा, मारून घे मला.
नाही मारीत, नाही मारीत. ऐका.
पाणी आणू का? पाणी आणू?
नाही नाही, पाणी फिनी काय नको. ऐका माझा आता. अहो लई मोठी ऑफर चालू झाली.
कसली रेशमी?
अहो ह्याला न्यूयॉर्कला जायची. न्यूयॉर्क म्हणजे बाहेरच्या देशात जायची.
आणि कवा जायची?
अहो मग आताच लवकर, जेवढा लवकर आपण तिकीट बुक करू ना तेवढा लवकर ते काम होईल.
हा,
आणि सगळ्यात महत्वाचं तिकीट लवकर बुक करावं लागल, नाहीतर मग नाही भेटायचं. कमी पैशात नाही भेटायचं, मग लय पैसे, लाखोनी पैसे द्यावे लागते. तर
आणि कोणाला न्यायचं?
कुणाला नाही, आपण दोघी जाऊ आत्या. तुम्हाला आवडतं ना लई बाहेरचा देश.
अगं बाई रेशमी, अगं माझी रेशमी, उठ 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 उठ.
यो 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 यो. हा हा, कळलं कळलं कळलं.
अगं ग, लय रिच लागली रेशमी माझी.
ते बघ
हे ग बाई, ग.
बोटा मोडल्या हो आत्या. हा
माय हाय ग रेशमी. होय, ते हेरी जायचं इवायनरी.
हा, इमानानेच ना आत्या, तुम्हाला लय आवडत ना म्हणून म्हणते फास्ट मध्ये ना आपल्याला तिकीट बुक करावं लागतं. पण आत्या माझ्याकडे पैसे नाही, तर मीच दिले असते.
अगं मी करते बंदोबस्त पैशाचा पटकेनी.
खरं होय? खरंच तुमच्याकडे आहेत पैसे?
हा हा, देऊ का आणून?
द्या. उलट आजच्या आज झालं तर उलट लई चांगलं होईल. म्हणजे कसं लवकरच्या लवकर आपल्याला तिकीट भेटेल ना, आपण लगेच न्यूयॉर्क.
मला उलट्या तर नाही व्हायच्या रेशमी त्याच्यात.
म्हणत ना नाही व्हायच्या, हवा लागती बाहेरून.
हा, हवा लागते होय, नाहीतर कॅरी बॅग घ्यायला.
हा उलट्या नाही होत. नाही सगळं होतंय, ते थांबितात आपल्यासाठी साईडला पण.
हा का
हा तुम्ही जा पैसे आणा, पण लवकर मी आजच्या आज तिकीट बुक करते. जा लवकर जा.
रेशमी, बरं झालं ग, माझं ना स्वप्न पूर्ण झालं बाहेर गाव.
हा स्वप्न पूर्ण होईल. तेच म्हणलं आत्या, कसं आहे आता तुमचे काय थोड म्हणजे तसे लय दिवस राहिले तर पण स्वप्न पूर्ण होते.
हा, म्हणावं आज उद्या असं म्हणावं.
आज उद्या नाही, आता उद्या जर जागेवर बसल्या तर मग कसं बसताय निमानात.
अगं माझी रेशमी कुठं नेते ग मला. हा bye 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 bye.
आणि कोणाला सांगू नका. सगळ्यात महत्वाचं कसं असतं, कोणाला सांगितलं ना चांगल्या गोष्टी तर नजर लागती, म्हणून कोणाला सांगायचं नाही बरं का.
असं आहे होय.
हा कोणाला सांगायचं नाही, यांना सुद्धा नाही, कोणालाच नाही. आपण दोघीच जाणार आहेत आणि टापक्यानी 2 दिवसात परत. जा पैसे आणा हा जा.
आणू का पैसे?
बापरे लय मजा येत असते.
रेशमे, धरे.
हा. हा.
नीट ठेव. आजू कधी देते तुला 20-30 हजार देते.
हा, चालतंय ना आत्या.
आणि हे ठेव, ATM लागले तर खटाखट काढाय तिकडं.
ATM PTM बाप.
हा, मी एवढी खुश झाले रेशमे, कुठे न्यायला लागली तुम्हाला मग.
हा, एक काम करा, मी पाटकेशीन जाते आणि झटकेशीन येते तिकीट बुक करून, म्हणजे कसं लवकर आपल्याला फटाफट बाकीची तयारी करावं लागेल ना.
हा हा,
हा, चांगली साडी काढून ठेवा, कधी निघायचं कधी नाही मी सांगते ना तुम्हाला, पण काढून ठेवा, मस्त इस्त्री बिस्तरी मारून ठेवा.
साडी घालू का दुसरी?
काय तयारी, चला येते मी. हा,
मग येते, माझ्याकडे ठेवते का तवर?
जाऊ द्या, माझ्याकडे लागलं तर लागलं. हा, चला येऊ का? ते बघा त्यांचाच फोन येऊ राहिलाय.
हा, ये पटकन जा.
हा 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 हा, तिकीट बुक करायला येते मी. हा, ओके.
रेशमी गेली बाई आता तिकीट आणायला. आता आम्हाला बाहेर देशात जायचं. श्यू! आता काय करू, पोट तर लय फुगलंय. रेशमी तर म्हणली बाई कोणाला सांगायचं नाही, आम्हाला तर बाहेर देशात जायचंय. पण काय करू आता, सांगितल्याशिवाय तर मार्ग नाही. पोट तर लय माझं फुगलंय, आता ह्या पोटाचं काय करू? जाते सांगते दोघ तिघीला. अगं म्हणजे माझी सून मला बाहेर देशात घेऊन चालली.
हा. अय्यो, खरं चाललंय व्हय?
हा मग, ते बी बाहेर देशात वाहिन्यानी.
हा का? नाक थोडी तर काय मग माझा इमाने.
अगं लागला असन. अगं ती लय खर्च केला तिने.
हा वय?
हा, अगं ते काय विचारती, पैशाला कोण खातंय, लय पैसे.
एवढे पैसे आहेत तुमच्याकडं? बाई. हा वय, आणि जरा हे काढून जा, नाही तर तिथं हा.
मग कुठं नाही बाय, ते कशी माझी सून कशी, हा तलवार आहे तलवार.
<laughs> तिथं एअरपोर्टवर होत असतंय सगळं काही. हा ते आहे बाई, सगळ्या डिंडुरा पिटा आता सगळीकडं.
मग हा काय
मला काय घेऊन या म्हणलं.
तुला टोपी आणू का?
हा
टोपी गोंड्याची, गोंड्याची.
हा, दुधाची बाटली द्यावा तोंडात नाही आहे ना.
अगं खरंच ग, तुला टोपी लय चांगली दिसत आणि एक दुधाची वाटली. चल हात नको मारू.
दुधाची बाटली जा का हा जा बरं जाय. बाई ही एक मावशी कधी बसली का नाही विमानात काय माहिती, पण ते कसं असतं ते विमान मला पण पाहावं लागन बाई. मी तर नाही कधी बसले बाई विमानात. कसं असं गड्या ते असं केलं बाई त्यांनी, असं वर उडत काय ते विमान, बसावं लागन मला पण.
कुठं गेली काय बाई? अश्विनी,
काय?
अगं काय करती?
बसले या ना, बसा.
अगं माझ्या सुनानी बाहेरल्या देशात चालवलं मला. कशात चालवलं माहितीये का? ते युवायनात.
चांगलं आहे ना मग, विमानात बसायला पाहायला भेटेन तुम्हाला.
हा लय हवस करती बाई माझी आता. आता हा
मग चांगलं आहे ना, अशी सून भेटायला बी भाग्य लागत ना.
हा ना, कुठं नेतीन कुठं नाही आता.
मग जा फिरून या मस्त.
हा किती लांब आहे आता काय माहित. तिला म्हणलं उलट्या बिलट्या होत्यात का काय मला त्याच्यात.
दुसऱ्या देशात जावं लागतं ते, आपल्या देशात नाही.
हा ना, पण तिकडे वेगळंच असन ना.
हा, वेगळं असते पाहायला, पाहून फिरून यायचं.
हा मला सैन होतंय का नाही, पण सगळं ती हँडल करती. मैसून लय चांगली.
मावशी तुमचं लय नशीब चांगलं आहे हो, आमचं काय इथं रोज धुणे भांडे करू करूच हे झालं तरी.
अगं खरंच माझं नशीब चांगलं, माझी रेशमी खरंच चांगली आहे. मला कुठं कुठं बाहेर देशाला फिरायला चालवलंय. आ तिचा सासरा मला कधी कुठं नेलं नाही.
पहिले जुने माणसं असंच होते, आताचे काय चांगले आहेत ना, आता कसं फिरायचं त्याच.
आ कोणच्या देवाला चला म्हणलं तर जा तुला जायचंय तर कुठं पाय पिक्चर बिक्चर निघाला, ती माहेरची साडी नाही वय, रडले एवढे डोळे सुजिवले होते रडू रडू.
हा.
काय बघायचंय माहेरची पिक्चर, काय बघायचंय, जाऊ दिलं नाही. सगळ्या बाया गेल्या आणि मी घरात रडत बसले. काय सांगती सून माया नशिबाने चांगली भेटली बघ.
चांगले आहेत, चांगले आहेत ताई, चांगले आहेत.
हा तवा आता घेऊन चालली मला, जाऊ का त्या हिला सांगते.
हा हा. हा, सांगा सांगा.
हा मला आनंदच पोटात ही माहून आहे बघ.
चांगलंय.
हा आज सकाळ धरणं भाकरच खाल्ली नाही मी.
बर.
अगं शाकी आहे, माझ्या सुनाने मला बाहेर देशात चालवलंय, फिरायला चालवलं, ते बी ते इवायना चालवलं असं.
फिरायला चालवलं काय? विमानात चालली होय आता.
अगं माझ्या सुनाला मी 30,000 दिले.
30,000 दिले?
हा आणि आम्ही आता इवायना चालवलं ग मला तिने. अगं आता काय काय हौस करती माझी बघती.
बरं झालं ना बाई, चांगलं झालं, नशीब काढून आली ना आता तू.
खरंच बाय, खरंच नशीब काढून आले.
मग
कुठं देवा धर्माला नाही काय नाही, आणि बघ कुठं ये महिना तो चालवलं बाय.
विमानात चालवलंय तुला.
होय शाक्या, तू बसली होती का?
नाही बाई, मी नाही बसले बाई, मी कधीच नाही बसले बाई विमानात.
इवाईनवाला भ्याला असन, इवाईना तू बसली असली तर पलट्याच खाल्ले असते इवाईनानी. वज काय साध आहे का तुझं? <laughs> हा बघितलं का, असे हलके फुलके माणसं पाहिजे ती इवाईनात.
तू हलकी आहे वय?
आणि मग आता बघितलं का वज किती तुझं काय, एखाद बारचीला बघन मागून जर जायचं असलं आ तेच ते इवाईनावाल्याला विचारावं लागन किती वज आहे तुझं, किती वज आहे?
कोण म्हणलं तू हलकी आहे? आ मला घेऊन चल, मला घेऊन चल. आ आसन 50-60.
काय खोट बोलती, 2 पोत्याचं असन तुझं वजन, 2 पोत्याच.
अगं मग किती आहे? आ तुझं काय अर्ध पोत आहे का तुझं?
आणि म्हणून तर माझं बुक झालं ना ते.
आ माझं बुक करून घे का मग
तसं व्हायचं नाही, ते आजी वजन करत्यात. इवाईना असं डगमग हल्लं नाही पाहिजे.
असं वय?
हा मग जाऊ का?
बर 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 बर, जा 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 जा, लवकर जा.
आणि नको टेन्शन घेऊ काय, मागून न्यायच्या टायमाला बघन विचारून. आ
हळूहळू चला.
रेशमे, अगं कवा शिक येणार आहे?
हा हळूच. अहो आलंच फक्त, हे बघा.
रेशमे डगर बिगर तर नाही आली?
अहो नाही आली काय, चला तुम्ही तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. हे बघ, ढगात नाही वाजू राहिले ते.
अगं वर दगड वाजत आहेत का काय?
आता दुसऱ्या देशात आलो ना, शेवटी आता दुसरा देश वेगळाच असतंय.
हा
आता तुमचं तुम्हाला दाखवते मी. थांबा इथं थांबा हा. आता खोलते. हे पकडा पर्स, लवकर पकडा. टन टन.
चष्मा घालून बघा, चष्मा घालून दिसायचं नाही. चष्मा घाला, चष्मा.
हे धर बरं, हे धर, धर, धर.
हा हा, चष्मा घाला लवकर.
अगं बाई रेशमे,
आत्या बघितलं का मी तुम्हाला काय म्हणलं होतं?
<laughs>
कसलं भारी आहे. हा इकडे हात पकडा लवकर.
अगं हे काय उच आहे ते?
अहो ते जे मोठं आहे ना, ते न्यूयॉर्कचं ते सगळ्यात मोठं टॉवर आहे ते.
हा हा का?
हा सगळ्यात मोठं, जसं ते दुबईमध्ये असतं ना ते बुर्ज खलिफा, तसं तो खलिफा आहे, माहितीये का?
हा
हा कसं आहे सिटी?
खलिफा?
अहो तुम्हाला नाही कळणार, ते दुबईचं आहे. होय आत्या, सिटी कशी आहे मग? बघा ना काय मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत. हे मोठे मोठे बिल्डिंग. हे बघा इकडं सगळं ना चहा नाश्त्याला असतंय.
होय रेशमे, इकडे बाथरूम नसते ना रस्त्याने,
हा आपण दुसऱ्या देशात आलोय, बाथरूमचं कस काय? बाथरूम कशाला आता?
मग दुसऱ्या देशात काय घेऊन फिरतेच होय?
आता शोधावं लागेल, मला तरी काय माहिती आहे इथलं. पण लय मजा वाट राहिली भाई. आत्या काय दिसत आहे सगळं, काय मोठ्या मोठ्या बिल्डिंग येत.
कसे शाकीला सांगितलं होतं मी.
चला तुमचा फोटो काढते लवकर, या ना. असं या रस्त्यानी फोटो काय. थांबा थांबा, हा थांबा, नीट थांबा.
अशी उभा राव का?
हा मागची बिल्डिंग दिसू द्या, मागची मागची. हा सगळ्यांना जुळू जुळून खाक करू आता, है की नाही? माझा काढा आता लवकर, झाला तुमचा. हे धरा नाही, रुमाल टाका पर्स मध्ये. काय सगळं माझ्या हातात दिलंय. चला आता तुम्हाला काहीतरी ना खाऊ घालते. हे पकडा. माझी पर्स पकडा लवकर. हा नीट नीट काढा नीट. हा आता सांगते, मागच्या वेळेस वाकडे तिकडे फोटो काढले होते मुंबईमध्ये. तोंडात कुठं घुसू राहिला कॅमेरा घेऊन? हा ते मागवा थोडं. हा हा बस झालं.
बस का? रेडी का?
हा रेडी. असा फोन करा ना वर.
ऍक्शन का? असा
दुसऱ्या देशात आणलं पण आपल्या ना तुम्हाला ना काय अजून कळानाच बाया काय करायचं आणि काय नाही ते. जरा असं स्टँडर्ड राहा ना, स्टँडर्ड कळतं का तुम्हाला? स्टँडर्ड.
मी चालले रेशमे,
कुठं चालल्या कुठं? इथून जागा नाही आता कुठं जायला.
मी कुठं तिथं बसन मी.
सात समुद्र पार आलोय आपण डायरेक्ट आणि चालले म्हणे. आता कुठं चान्स नाही जायचा.
नीट बोलणार रेशमे, मला भ्याव वाटत.
आता तुम्ही नीट राहा माझ्यासोबत, नाही तर इथं सोडून जाईन काय घरी. कळणार नाही कसं आणलंय, डोळे झाकून आणले पहिलंच.
मग काय काय करायचं सांग, मी करते.
हा तेच तेच म्हणलं, जरा फोटो काढा नीट.
न्यूज तर माझा जीव धाकधूक होतोय.
चला
कसला कार आला बाई आता हे फोटोचा नाही नीट लागला तर.
हसा जरा, हसा, रड रड का तोंड नका करू नीट.
<laughs>
हा असं घोडीसारखं कमून करू राहिला आता. नीट नीट. लोक बघा इथले स्टँडर्ड लोक आले. हा चला. हा
पोच दे ना.
रेशमे वाकडं तिकडं आलं तर बोलायचं नाही, मला ब्या वाटतंय.
चला चला आता पुढं फिरू ना, बस आले फोटो. चला तुम्हाला काहीतरी खाऊ घालते. हे बघा इथं हे मोठं कॅफे इकडे,
गॅस
कॅफे कॅफे कॅफे. इथं इथं नाही, इथं ना स्टारबक्स आहे. इथं एवढं महाग असतं ना, त्या एक चहा असतो ना, चहा किती रुपयाला भेटतो?
हा 2 रुपये.
50,000. 50,000ला, 50,000ला चहा. इकडे या. चला. अहो इथं असं बसायचं असतं, लय भारी आहे बापरे.
ये ना बसू दे.
इथं या ना वर, आतमध्ये जाऊ नका, कॅफेत घुसताना कोणाच्या लोक हानते. इकडे आपल्याला इंग्लिश येत नाही. होय आता जर तुमच्यासोबत कोणी इथे इंग्लिश मध्ये बोललं तर कशा बोलता ना तुम्ही?
हाय करेन.
फक्त तेवढंच.
हा this mind went went night will went went Deutsch went in टॉकल went.
मी चालले घरी, मी जाऊ काय? अशी इंग्लिश बोलल्यावर आपल्याला धुवून काढते ना दोघीला.
मला सांग की मग 2-3 शब्द.
अहो जर कोणी तुम्हाला भेटलं तर त्यांना म्हणायचं हाय how are you. कसं?
मी तशी नाही म्हणायची, दरी असं राम राम नमस्कार.
हा हा हा, हे बरोबर आहे. आपली संस्कृती विसरायची नाही दुसऱ्या देशात आलं तरी.
हा तो इडी आहे डोक्यात. होय हाय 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 काय करायचंय?
पण थोडी इंग्लिश तर आली पाहिजे ना, दोन्ही येऊ द्या ना.
अगं हे ऐक ऐक ऐक, आपली ही संस्कृती तिकडली जपायची, सोडून नाही द्यायची.
नमस्कार पण आला पाहिजे. हा,
आली तू कुठं, काय कुठं आली? लंडन.
न्यूयॉर्क सिटी, लंडन नाही, न्यूयॉर्क सिटी, न्यूयॉर्क.
मग मग तिथं राम राम नाही जमत?
त्या सगळं जमत. चला या इकडं, चला इथून फोटो काढू, या इकडं. हात पकडा हळूच, गाड्या येत्या बर का. या लवकर, या लवकर, या इकडं. हा, कसलं भारी वाटतंय बापरे. मला तर विश्वास आहे ना आपण दुसऱ्या देशात आलो आत्या. होय.
हा
अरे बापरे. होय आत्या, हे काय असं?
आ? हात लाव का?
लावा बरं, करंट लागन ना. इकडे या पुढं. हे कोणा, हे दुसरे लोकांचे घर आहेत बर का. किती छान घर आहे बघा.
ठक ठक करू का?
नको कशाला कोणी यायचं उगाच बाहेर, कोणाला आवाज नका देऊ. आत्या लोकांचे घर आहेत, आपलं घर नाहीये.
मी म्हणते ना क्यूज मी.
कुजमी नाही, <laughs> कुजमी नाही, एक्सक्यूज मी.
मग
कसं?
अगं ते ते जाऊ दे, मी म्हणे कुच कुच मीन.
चला राहिलं ते बघा, ते पुढचं घर बघून काय बघा, काय बंगला आहे बापरे.
ते गॅलरीत यायचं का वर? बघ आमच्या शेतात हे सुले काय सूर्यफुले येत होत. चल तुला दाखवते.
सूर्यफुल इकडं कोण येतात? हा
मग कुणीतरी आणलंय इकडं.
बापरे आत्या, पण आपल्या लोक नाही येऊन देणार त्यांच्या घरामध्ये.
हा.
नाही येऊ द्यायचे तिथं.
अगं शिडी असेल इथून मी चढते, तुला काय करायची?
म्हणजे तिथं मार खायचं होय आतमध्ये जाऊन. ग बसा. लयच भारी आहे बाय, आपण काय काय म्हणा हा.
आई रेशमे, सूर्यफूल लय दिवसातून बघितलं ग, त्याच्यातले दाणे दाणे असे मी काढून खात होते ग.
अ दुसऱ्या देशात आले आता इथं बर्गर खायचं, आता काय खायचं? सूर्यफूल खायची होय तुम्हाला. बसा इथं 2 मिनिटं जरा आराम करा.
अयो, त्याच्यावर बस होती का मला?
कशा?
तो ते फिरतय गोल गोल.
नको नको, ते आपल्या इकडं पण असतं. नवीन जे काय असतं ना ते जरा बघायचं असतंय.
अगं इकडल्या लाईटी पण वेगळी येते हो.
मग तुम्हाला ते सांगू राहिले ना.
काळ्या हा.
इकडे या, इकडे या मध्ये तुमचा एक व्हिडिओ काढते, या लवकर. हा बोला काहीतरी व्हिडिओ मध्ये लवकर.
रेशमे, मला जपून न्या घरी.
अहो व्हिडिओ मध्ये बोला, व्हिडिओ मध्ये चांगलं काहीतरी बोला ना.
हा ना, किती छान आहे ग, लय छान आणलं मला फिरवायला.
अं.
हा, मला लय आवडलं. ओ बापरे, पण इंग्लिश येत नाही ना मला, इंग्लिश शिकावं लागत.
बस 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 झालं का, बसा.
रेशमे, अगं हे तर ते भोरे लोक नाही ना?
काय? बोरे?
ते नाही का गोरे गोरे लाल केस, ते भोरे लोक.
बोरे लोक?
हे तर सगळे आपल्यासारखेच आहेत, काळे पिवळे ढवळे.
गोरे लोक असते नाही तो कुठंतरी. ते कसं असतं, ते जास्त बाहेर नाही पडत. आता इकडे या सगळे आपल्या भारतातले फिरायला आले असते ना.
हा,
हा मग
मग ते लपून बसले काय?
आ?
लपून बसले.
लपून नाही असते ना, निघते ना बाहेर, आता निघते ना बाहेर.
मला भेटव त्यांना, मला लय भेटायचंय कडकडवून.
हा वय.
हा, आणि त्यांच्या संग बघ इंग्लिश कशी खटाखट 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 बोलते मी.
भेटते ना, भेटते. भेटते ना, भेटते ना. तर बघू आपण, चला भेटत आहे का कोणी. ते बघा त्या तिथे आहेत गोरे लोक, ते बघा समोर, ते पलीकडे कोपऱ्यात आहे की नाही?
कुठं दिसलं मला दिसलं
अहो ते बघा ना समोर.
खाली हे करते, मला उचलून घेते का?
अगं बसा, उचलून घेते का? चला इकडे या, तुम्हाला अजून भारी भारी काय दाखवते.
मग बाय गरुडन, मग बाय पोपट.
बापरे आत्या,
हा, नको नको म्हणतोय काय?
आत्या एवढे मोठे मोठे.
रेशमे, हे ये ये म्हणतोय, हे नको नको म्हणतोय, हे म्हणतोय ये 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 ये.
पण मी काय म्हणते, अ लांब रा लांब रा, टोच मारीत. होय, एवढे मोठे मोठे कस काय? आपल्या भारतात तर नाही तेवढे मोठे मोठे.
अगं इकडं, अगं इकडं ते हे घालीत असते ना खायला, काजू बदाम त्यांना.
काय? काजू बदाम ना?
हा,
बापरे, यो काय, यो काय, यो कोंबडा आहे काय?
अगं ते गरुड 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 नाही का, पिल्ल उचलून नेतो.
गरुड आहे? हा गरुड गरुड.
हा,
बाई हे तर माणसाला उचलून नाही, एवढं मोठं गरुड आहे.
ते नाही नाही म्हणतो.
इकडे या, तुम्हाला नाही म्हणून राहिला उचलायला, त्याला माहितीये तुम्ही उचलायचे नाही.
अगं हे शामरुग काय?
हा हा 100 रुपयाचे ना?
शामरुग आपल्याकडं माहिती शामरुग काय?
काय म्हणतात, काय म्हणतात?
शामुरुग. अगं तू शाळेत गेलती ते शामरुगाचा.
हा कळलं कळलं कळलं, या ही चिमणी आहे ना?
नाही नाही म्हणते, हाय हाय म्हणते, हाय हाय.
होय?
चिमणी आहे ग ही, चिमणी आहे.
चिमणी आहे ना? बाई कसलं भारी आहे आत्या, बघितलं का?
टॉक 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 टॉक.
हा, हे मी तुम्हाला सांगितलं होतं ना, तुम्हाला मी दुसऱ्या देशामध्ये सगळं दाखवीन.
अगं पांढरा पोपट.
अय्यो पांढरा पोपट.
नाही नाही म्हणतोय.
नाही ना?
रेशमे, ही तुझ्यासारखी दिसती जरा, लांब नाक आहे ना.
हा? सोडून जाऊ का तुम्हाला इथं? सोडू? चला अजून पुढे दाखवते, हात पकडा. इकडे दुसऱ्या देशामध्ये आलोय, सोपं नाही. आत्या हे काय? हॅलो,
हाय
बापरे आत्या, ते बघा ना कसलं कलर बघा त्याचा, चावून खाईन बोट अख्ख.
हाय.
बापरे. चला आता इकडं बघा ना काय हे.
दाखव हात, हात दाखव.
दादा काय करू राहिला?
कुठे गेलं ग ते?
काय काय करू राहिल्या? काय करू राहिल्या?
माझी सून आहे, लय वट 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 करीत असती.
वा आत्या कसले भारी भारी बघा ना.
रेशमे, हे पांढरे बघ ना, पांढरे, हे पांढरे.
चिमण्या आहेत का हो या? चिमण्या आहेत हा?
अगं चिमण्या नाही या, हे नाही का नाजूक ते पक्षी काय म्हणतात बघ,
मग कोणता पक्षी?
बलभर का काय म्हणतात?
सुतार पक्षी?
नाही ग,
मग
बगल बगलू नाही ग.
बगलू? काय म्हणून राहिले का तुम्हाला काय नाही येत? हे दुसऱ्या देशातले पक्षी आहेत, आपल्याकडे चिमण्या ते असतात तसे दुसऱ्या देशातले पक्षी आहेत वेगळे. कसले सुंदर आहेत बाई आत्या.
अगं त्याची चोच तर बघ ना किती सुंदर आहे, तुझ्या नाकासारखीच आहे रेशमे अशी.
हा पण त्यांची एकदम पिंक पिंक आहे.
हा, पण तुझी पांढरी पांढरी.
पण लय सुंदर आहे बाई. आता एक चिमणी घेऊन जायची का घरी?
असं कर म्हणा, हात वर हात कर.
नको बाबा. किती क्यूट आहे दोघी जोडी बघितले का आत्या?
जोडी बघ ना. हा ना,
मी आणि हे ते बघितलं का लैला मजनू सारखं बघा ना कसले क्यूट क्यूट दिसू राहिले बाई आत्या.
बावड्या बावड्या. रेशमे, माझाच घे मुका बावड्या म्हणून तुला सवय आहे तशी.
नाही असं नाही,
बघ ना.
किती बघा ना काय बसलेत एकदम मस्त त्यांच्या धुंदीत, त्यांना कोणाशी घेणं देणंच नाही दुनियाचं.
हा,
मस्त आपले दोघं लैला मजनू एकदम धुंदीत आहेत त्यांच्यात, आहे की नाही?
ते नाही असं किती प्रेमाने बसत्यात. तू जरी बसली तरी ह्या ना ते आणा ते आणा, ते बघ हलक्यात का इकडले इकडे नजर तरी आहे का?
तुम्ही पण असंच करता मामांसोबत?
अगं तुझा मामा तर आता काय सांगू.
आत्या लय लाजत आहे.
अयो आत्या, हे बघितलं का? हे कोंबडा आहे आणि ती कोंबडी आहे पांढरीवाली.
अगं ते कोंबडा सण येडी.
अहो नाही, हे दुसऱ्या देशातले आहेत.
मग
यांच्या आपल्या इकडे कोंबड्यांचे ना तुर्रे आहेत ना, असे वर असतात, यांच्या खाली सरळ असतात. बघा ना ते कोंबडा कोंबडीचे आहे, ते बघा ते पलीकडं, ते बघा त्याचा तुरा, ते तो इथं लाल नसतं का कोंबड्याला असं?
अगं त्या पटाड्या आहेत, त्या पटाड्या, आणि हे कोंबडा आहे.
हा नाही नाही, ही कोंबडी आहे अंड्यावरची, बघा ग बसली.
आता तोंड हाणावा, पटाड्या आहेत त्या बारीक बारीक, हे कोंबडा आहे मोठा.
तुम्हाला काय कळत, मला जास्त कळत ना.
जबर तू आत
कशाला
बघ ना, कोंबडी का कोंबडा इथे
चला हुसकून काढते.
लय सांगत आहे. हा
आत्या कसं वाटत आहे तुम्हाला फिरून? चला अजून एकदा अजून एक चक्कर मारू. आता तुम्हाला काहीतरी खाऊ घालते, भूक लागली असेल. मी भारी दिसते आत्या. कोण दिसते भारी?
शिंगडावाला मला लाव ना, तूच भारी दिसशील.
शिंगडावाला?
हा आज ते चेक कर.
शिंगडावाला कुठे? काढा ना तुमचा चष्मा घाला.
राहू दे चल.
हे बघा, हे घेऊ का हे?
कोणाला?
म्हणजे मला एवढंच घालायचं फक्त.
त्या माणसाला म्हण अजून कैची असली तर बारीक बारीक अजून खाई ना, हे मोठं मोठं कर.
अहो हे दुसरा देश आहे, इथं असेच कपडे घालायचे असते, त्यालाच फॅशन म्हणते, माहितीये का तुम्हाला?
अरे राम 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 राम, डोळे काळे चष्मा आणला असता तर बरं झालं असतं. होय बाहेर चल,
काय झालं तोंड का एवढं वाकडं वाकडं केलंय?
चहाचा टाइम झाला. असं बाहेर देशात असतं वय रेशमी.
बाहेरचा देश तिथं चहा नाही भेटत. चहा चला तुम्हाला बाहेर जाऊन कॉफी पाजते आणि जाऊ आता घरी, बस झालं. होय
अगं गुडघे वाजायला लागले माझे.
अहो काहीतरी जरा हे करावं लागतं, नुसते गुडघे वाजत येतात, तुम्ही लय म्हाताऱ्या माणसावानी करता. चला आता तुम्हाला विमानात
अगं रेश्मा, इकडे कुठे आली तू?
आणि तू इकडे कुठे सिद्धी?
मी इकडे फिरायला आले.
बाहेर देशात?
हे कोणता बाहेरचा देश?
अगं ते निवर का फिवर आहे नाहीये.
न्यूयॉर्क.
हो न्यूयॉर्क
अहो हे सेट बनवलेले, म्हणजे असं नकली बनवलेलं आहे सगळं.
शेड बनवलं.
आपण फक्त तिथं जाऊन फोटो काढायचे.
हा मी तेच म्हणणार होते तुम्हाला, ते सांगता सांगता राहिलं माझ्या तोंडातून.
चल तू घरी, घरी चल तू.
आता जाऊ दे, आता जाऊ द्या, मी इथं थांबन.
अगं 30,000 दिलेत मला, म्हणले वय ना तुला नेते, माझे डोळे बांधले. म्हणलं खरंच मला चक्कर येते म्हणून डोळे बांधले.
अगं पैशासाठी केलं बाई, काय सांगते आता, गबस ना. तुला आता यायचं होतं का?
अगं, मी फिरायला आले होते इकडं.
फिरायला आलती, तुला काय गरज पडली ती?
काय म्हणते, फुसुक फुसुक काय चाललं?
काय नाही आता जाऊ द्या ना आता ते.
आताच्या आता 30,000 मला पाहिजे इथं.
कुठं?
इथं इथं झोपून लोळान मी, इथं झोपून लोळान.
इथं काय हो? बया बया, चव नका घालू, चव नका घालू, माणसं बघू राहिले तर उठा ना.
सोड मामी, माझे 30,000 आता पाहिजे, 30,000 मला.
मी तुमच्या मी तुम्हाला महिन्याला 5-5 हजार करून देऊन टाका तुम्हाला.
मला काय नको, मला 30,000 पाहिजे.
आता चव नका घालू, चला इथून घरी चला, चला घरी चला.
अगं पण असं करतात का?
चुकलं ना बाया, तुमच्या नादी लागले. मला वाटलं तुम्हाला दुसरा देश दाखवीन, कसलं काय. हे बघ, लोक चव नका घालू, चला ना इथून चला.
चल घरी गेल्यावर बघते तुला.
किती थोबाड तोंडाची कुठे गेली काय माहित, सगळं आगीत तेल ओतून. रिक्षा रिक्षा, हो थांबा, आम्हाला घेऊन जा.
अगं रेशमे, येवाय ना
हा हेच विमान आहे आपलं आता, चला.
रिक्षा.
हा स्पेशल ते पण. बसा बसा, चला बसा.
रेशमे, येताना रिक्षातच आणलं होतं का?
आ? हा रिक्षाच होती.
तरी म्हणलं एवढी हवा कस काय लागती
तुम्हाला कळायला पाहिजे होतं विमान नाही ते रिक्षा आहे म्हणून. चला दादा चला, स्पेशल रिक्षा चलो.
तोंडाची.